परिचय. श्री किशोर यादव लिधुरे, पद सहाय्यक शिक्षक, प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा रोझोंदे, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. माध्यमिक शिक्षण धनाजी नाना विद्यालय, खिरोदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. पदवी शिक्षण डी एन कॉलेज, फैजपूर. व्यावसायिक शिक्षण diploma in teaching, Sagar Vidyapeeth, Burhanpur. D Ed पत्राद्वारे शासकीय प्रशिक्षण संस्था, जव्हार. नोकरीला लागल्याची तारीख. प्रथम शाळा सरकार मान्य प्राथमिक विद्यामंदिर, करांजे, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथे दिनांक वीस सहा एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून रुजू. द्वितीय शाळा शांतिकुमार आदिवासी विद्यामंदिर, वरखंडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथे दिनांक पंधरा चार दोन हजार दोनपासून आज तगायत कार्यरत. शालेय कामकाज व राबवलेले उपक्रम. इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना विज्ञान व मराठी या विषयांचे दैनंदिन अध्यापन. मराठी वक्तृत्व स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. शालेय विद्यार्थ्यांना वैद्यकीय सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी पुढाकार. आरोग्य संतुलनासाठी विद्यार्थ्यांना सन दोन हजार तीनपासून योगाभ्यासाचे प्रशिक्षण. विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व सक्रिय सहभाग.
शिष्यवृत्ती तसेच नवोदयसारख्या स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन. विविध शासकीय कामे शालेय व्यवस्थापनास विशेष सहकार्य. तलासरी तालुक्यातील सुमारे शंभर अंगणवाडी कार्यकर्त्यांचे योग प्रशिक्षण. शाळेत प्रसंगानुरूप घडणाऱ्या घटनांच्या हाताळणीत व मार्गदर्शनात सिंहाचा वाटा. पर्यावरण संवर्धनासाठी विशेष प्रयत्न. वैयक्तिक स्वच्छता व आरोग्य याविषयी विद्यार्थी व पालकांचे सतत प्रबोधन. कुमार दक्षता समिती व बालदक्षता समिती यांच्या वेळोवेळी सभा घेऊन विद्यार्थ्यांना समुपदेशन. शासकीय तसेच संस्था पातळीवर विविध प्रशिक्षणात सहभाग. अध्यापन विषयावर विशेष प्रभुत्व. विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक मदत मिळवून देण्यात सतत पुढाकार. सामाजिक कार्य. कारंजे, तालुका वाडा येथे पालक प्रबोधनातून वीटभट्टीवर न जाता इथेच बागायती करून शेतीत भाजीपाला, फळभाजी पिकवावे, त्याकरिता उपसा सिंचनाची माहिती दिली. त्याचा सकारात्मक प्रतिसाद पालकांनी एकत्र येऊन नदीतील पाणी पंपाने शेतीत फिरवले व बागायती सुरू झाली. सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी बाबूभाई सेठिया, डहाणू यांचेमार्फत हुशार व होतकरू विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळवून देण्यासाठी भारतीय जैन संस्था वाघोली, पुणे येथे सतत दोन वर्ष पुढाकार. तंबाखूमुक्त शाळा व परिसर अभियान राबवण्यात सक्रिय सहभाग. होतकरू विद्यार्थ्यांना विविध प्रकारची शैक्षणिक मदत मिळवून देण्यासाठी सतत पुढाकार. उल्लेखनीय कार्य.
दोन हजार चार साली आपल्या वरखंडा शाळेत टाटा स्टील महिला मंडळ बोईसर यांचेमार्फत रुपये दहा हजार किमतीची पाण्याची टाकी व पाईप हे साहित्य मिळवून दिले. रोटरी क्लब मुंबई यांच्या नेतृत्वाखाली आपल्या शाळेसह शिशणे व सावरोली शाळामध्ये ई लर्निंग संच मिळवून दिले. राष्ट्रीय कामात सहभाग. सन दोन हजार नऊपासून मतदार नोंदणी अधिकारी बी एल ओ म्हणून काम पाहत आहेत. अहिल्याबाई होळकर मोफत बस पास योजनेचा फायदा इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवीच्या मुलींना मिळवून देण्यासाठी धडपड व नियमितपणे डहाणू बस डेपोतून पासेस काढून देण्याचे सहकार्य. अभ्यासक्रमाचा संबंध दैनंदिन जीवनाशी जोडून विविध उदाहरणे देऊन विद्यार्थ्यांना अध्यापन करणे. गुरुवर्य, आपण आजतागायत संस्थेने तसेच शाळेने दिलेल्या विविध जबाबदाऱ्या निष्ठेने व प्रामाणिकपणे पार पाडत आला आहात. या पुढील काळात देखील आपण अशाच प्रकारे कार्यरत राहण्यासाठी ईश्वरचरणी आपल्या उत्तम आरोग्य व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत आहोत. गुरुवर्य, आपल्या या सेवा कार्याला आमचा सलाम. पुढील कार्यासाठी आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.